मराठीमध्ये आता Ajay Atul जे मोठं नाव आहे संगीतकार, जे मराठीतही आहे आणि बॉलिवूडमध्येही आता त्यांचं नाव आहे, त्यांच्यासोबत काम करावं असं abhijeetला वाटलं का?
हं, हं. हो. हं.
आणि ती संधी कधी आली होती का?
मी केलंय ना.
आणि आत्ताच्या घडीत त्यांच्याशी संपर्क होतोय का?
हो.
कारण ते बॉलिवूडमध्येही आहेत आता.
हं. हो. मी ॲक्चुअली मी त्यांच्यावर खूप शोज केलेत. मध्ये एका टाईममध्ये तर खूपच शोज आम्ही जे कुठे ट्रॅव्हल करायचो, मी मोस्टली असायचो त्यांच्या ग्रुपमध्ये गायला आणि खूपच फ्रेंडली आहे.
हा त्यावेळेचा हे होता, म्हणजे तू जिंकल्यानंतरची ही गोष्ट आहे की आत्ता अलीकडच्या काळात?
नाही, नाही. कारण कारण I think Ajay Atul म्हणजे त्या प्रकारे त्यांचं नाव व्हायला लागलं ते I think 2011च्या नंतरची गोष्ट आहे. I think 12-13च्या नंतरची गोष्ट आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे त्यांनी मला एकदा शोला बोलवलं. पण ते हे असंच असतं, ते काय काय कोणतरी काहीतरी त्यांना सांगणार की "अरे रे, मैं संभाल लेता हूँ, तू don't worry, मैं पैसे बोल दूंगा, आप तुम तू मत इसमें पडना."
हम्म.
ह्या सगळ्या गोष्टी असायच्या. आपल्या मॅनेजमेंट टीमच डिसाईड करतायत टर्म्स अँड कंडिशन्स. पण त्याच्यानंतर ज्या वेळेला त्यांना भेटायला लागलो आणि त्यांच्यामध्ये Atul दादांचं आणि माझं खूप चांगलं पटतं आता.
हम्म.
Ajay दादा is very आपला सिम्पल, आपलं काममध्ये त्याचं एकदम फोकस. Atul दादा इज म्हणजे आम्ही बसून गप्पा मारणं, ह्या सगळ्या गोष्टी असतात.
हम्म. गप्पा म्हणून, हा.
पण आता ह्या लेवलला येऊन ना, प्रोफेशन एवढ्या वर्ष झाल्यानंतर, आता मला ऑलमोस्ट 20 वर्ष होतील या इंडस्ट्रीमध्ये.
हम्म, हम्म.
आता काम स्वतः मागण्यापेक्षा लोकांना जोडणं is more important.
समोरून. हम्म.
आणि सिंगर्स बरोबर खूप एक प्रॉब्लेमॅटिक गोष्ट असते की ते सिंगर आले की मग लोकं पळायला लागतात. <laughs> खास करून म्युझिक डायरेक्टर्स की अरे आता एवढं, आता अरे बोलले बिचारे काम मागेल, अरे यार आता उसको बोलना मैं नहीं हूँ, है ना, असं सगळं चालतं. मग त्यापेक्षा मी विचार केला की तुम्ही माझे मित्र बनून राहा, सगळे माझे चांगले मित्र बनू दे ना. ज्या वेळेला त्यांना वाटेल मला गायला बोलवायचं ते बोलवतील मला, एवढं मला माहिती आहे.
हम्म.
पण त्यासाठी मी त्यांच्या पाठी रोज फोन करून, दादा काय असेल तर सांगा, दादा मला कॉल, मी म्हटलं त्याच्यात आपण पडायचं नाही. उगाच आपण आपली एक चांगली बॉन्डिंग बनवू, चांगलं रिलेशन बनवू, त्यांच्यापासून शिकण्याचं काय मिळेल, जेवढं काय शिकता येईल तेवढं शिकण्याचा प्रयत्न करू आणि एक पॉझिटिव्हिटी बरोबर पुढे जाऊ.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आता पण तसेच एकदम ज्या वेळेला भेटतात त्यावेळेला एकदम काय रे काय करता तू, काय चाललंय, कधी अभ्या अभ्या बोलणार. आणि पण खूप मस्त, म्हणजे आम्ही खूप खूप वेगळ्या म्हणजे लोकांना वाटणार नाही असं, अशा गोष्टी चालतात.
तसं बॉन्ड आहे तुमचा.
हां हां, आमचं.
पण आता मी तुला इथे